12 ऑक्टोबर 2024 पंकजा मुंडे यांचा भगवान भक्तीगडावर दसरा मेळावा सुरू आहे. पंकजा मुंडे मंचावर उपस्थित मान्यवर नेत्यांची आणि सहकार्यांची ओळख करून देत आहेत. पंकजा मुंडे सर्वांची ओळख करून देतात, मात्र त्यातून एक नाव राहून जातं. समोर जमलेला जनसागर पंकजा मुंडे यांना तशी आठवण करून देतो. मुंडे स्टेजकडे मागे वळून पाहतात आणि त्या व्यक्तीला उभं राहायला सांगतात. स्टेजच्या कोपऱ्यात बसलेली ती व्यक्ती उभी राहते आणि समोर जमलेली गर्दी एकच जल्लोष करते. आणि ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पानही हलत नाही ते walmik karad. पंकजा मुंडेंनी walmik karad यांची करून दिलेली ही ओळख पुन्हा एकदा अधोरेखित झाली ती मस्साजोग येथे झालेल्या सरपंच santosh deshmukh यांच्या निर्घृण हत्येमुळे. walmik karad हे नाव खरं तर परळीत गेलं दशकभर गूढ वलय घेऊन फिरतंय. मात्र मस्साजोग प्रकरण होण्यापूर्वी जून 2024मध्ये परळीत एक गोळीबाराची घटना घडली होती, ज्यात मरडवाडी गावचे सरपंच बापू आंधळे यांचा जागीच मृत्यू झाला होता. रोहित पवार यांनी हे प्रकरण लावून धरलं होतं आणि त्यांनी walmik karad यांच्यावर आरोप केले होते. तेव्हाही walmik karad हे नाव चर्चेत आलं होतं. रोहित पवार तेव्हा म्हणाले होते, परळी या मतदारसंघामध्ये जे walmik karad आहेत त्यांचा राजकीय हस्तक्षेप तसेच चुकीच्या प्रवृत्तीचे लोक त्यांच्याबरोबर असल्यामुळे सामान्य लोकांना खूप मोठ्या प्रमाणात अडचणी सोसाव्या लागतात. वाल्मिक कराडच्या प्रवृत्तीचे लोक परळीमध्ये असल्यामुळे तिथं गुंडागर्दी खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. walmik karad यांचा राजकीय तसेच प्रशासनात असलेला हस्तक्षेप परळी बीड परिसरात चर्चेत राहिलाय. गोपीनाथ मुंडे यांच्या घरी कामगार ते आज dhananjay munde यांची सावली, बीडचे प्रतिपालकमंत्री अशी ओळख निर्माण करणारे walmik karad यांचं नाव santosh deshmukh हत्या प्रकरणात आलं आणि एकेकाळी walmik karad यांच्याशिवाय पानही हलायचं नाही त्या dhananjay munde यांचं संपूर्ण राजकारणच हादरलंय. walmik karad यांच्यामुळे dhananjay munde यांचं राजकारण खरंच धोक्यात आलंय का? walmik karad बुडता बुडता dhananjay munde यांनाही घेऊन बुडणार का? हे जाणून घेऊयात आजच्या टॉकिंग पॉईंटमधून. नमस्कार, मी मनसूर आणि द पॉलिटिक्समध्ये तुमचं स्वागत आहे. मस्साजोग सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणात walmik karad यांचं नाव येत होतं. त्यांना अटक करा अशी मागणी विरोधकांनी लावून धरली होती. 26 डिसेंबरला हे प्रकरण CIDकडे गेल्यानंतर 31 डिसेंबरला walmik karad यांनी पुण्यात CID समोर सरेंडर केलं. मात्र हे सरेंडर आणि त्यांना झालेली अटक ही हत्याकांडाशी संबंधित असलेल्या खंडणी प्रकरणात झालेली आहे. पण santosh deshmukh यांच्या हत्येचा मास्टर माइंड Walmik कराडच आहेत आणि त्यांच्यावर हत्येचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी सध्या होते. खरं तरी हत्याकांड घडलं तेव्हा भाजप आमदार suresh dhas आणि सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी बीड जिल्ह्यातील विदारक परिस्थिती जनतेसमोर मांडली. वाळू राख माफिया उघडकीस आला. walmik karad यांना आका असा उल्लेख करत suresh dhas यांनी अनेक प्रकरणं उघडकीस आणली आणि आकाचा आका कोण असा प्रश्नही केला.
रोख होता तो अर्थात dhananjay munde यांच्याकडेच. या प्रकरणी dhananjay munde आणि walmik karad यांचे संबंध उघडकीस आले आहेत. पण walmik karad यांच्यामुळे dhananjay munde कसे अडचणीत आले आहेत हे समजून घेऊयात. कारण पहिलं, आका नव्हे अध्यक्ष. santosh deshmukh हत्या प्रकरणी walmik karad यांचं नाव चर्चेत आल्यानंतर सुप्रिया सुळे यांनी एक पत्रकार परिषद घेतली, ज्यात walmik karad आणि dhananjay munde यांच्या संबंधावर सुप्रिया सुळे यांनी भाष्य केलं. त्यांनी एक धक्कादायक माहिती माध्यमांसमोर उघड केली. ती माहिती होती walmik karad हे परळी मतदारसंघात लाडकी बहीण योजनेच्या समिती अध्यक्षपदी असल्याची. ज्या लाडकी बहीण योजनेवर अजित पवारांनी जोरदार प्रचार केला त्याच योजनेशी संबंधित समितीवर walmik karad अध्यक्षपदी आहेत. walmik karad यांच्या फेसबुक प्रोफाईलवरही याचा उल्लेख केलेला आढळतोय. याशिवाय याच प्रोफाईलवर बीड जिल्हा नियोजन समितीचे सदस्य आणि परळी नगर परिषदेचे गटनेते असा उल्लेखही आहे. यावर प्रतिक्रिया देताना सुप्रिया सुळे म्हणाल्या, ज्या माणसावर खंडणीचा गुन्हा आहे त्याला तुम्ही महिलांच्या लाडकी बहीण योजनेचा अध्यक्ष करता, हे किती असंवेदनशील आहे. ही निवड तत्कालीन पालकमंत्री dhananjay munde यांच्या शिफारसीवरून झाली असं म्हटलं जात आहे. त्यामुळे dhananjay munde आणि walmik karad यांचे राजकीय संबंध उघड झाले आहेत. कारण दुसरं, मुंडे कुटुंबियांशी असलेले व्यावसायिक संबंध. सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी एक्सवर पोस्ट करताना असा दावा केलाय की dhananjay munde कुटुंब आणि walmik karad यांचे व्यावसायिक संबंध आहेत. त्या संबंधित कागदपत्रेही त्यांनी पोस्ट केली आहेत. त्यांनी केलेल्या दाव्यानुसार व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेस या कंपनीत राजश्री dhananjay munde या संचालक आहेत. याच कंपनीच्या फायनान्स स्टेटमेंटमध्ये अर्थात ताळेबंदात walmik karad हे नाव रिलेटेड पार्टीजमध्ये दाखवण्यात आलं आहे. dhananjay munde आणि walmik karad यांच्या कंपनी जमिनी एकत्र आहेत आणि याबाबत अजून खुलासे होतच राहतील असा दावा Anjali Damania करतायत. दमानिया यांनी एक्सवर असाही खुलासा केलाय की कराडचे केज, वडवणी, बीड आणि परळी या ठिकाणी 4 ते 5 वाईन शॉप आहेत. या दुकानांचा भाव प्रत्येकी 5 कोटी इतका आहे. दमानिया यांनी राज्याच्या उत्पादन शुल्क विभागाकडून ही माहिती मागवली होती. उत्पादन शुल्क विभागाने वाईनच्या शॉपच्या दुकानाची यादी दिली, मात्र त्यात मालकांची नावे नव्हती. मात्र दुसऱ्याच दिवशी दमानिया यांना एक गुप्तपत्र प्राप्त झालं, ज्यामध्ये दुकानांच्या यादीसह मालकांच्या नावाचा देखील उल्लेख होता, ज्यात walmik karad यांचं नाव आहे. Anjali Damania यांनी devendra fadnavis यांची भेट घेत dhananjay mundeंच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. या संदर्भात त्या म्हणतायत की walmik karad हे dhananjay munde यांच्या अतिशय जवळचे आहेत, म्हणून त्यांचा राजीनामा झालाच पाहिजे. dhananjay munde आणि walmik karad यांचे व्यवहार एकत्र आहेत, जमिनी एकत्र आहेत, कंपनी एकत्र आहे आणि दहशतही एकत्र आहे. एवढं सगळं होऊनही dhananjay mundeंना जनाची नाही मनाचीही लाज वाटत नसेल की आपण राजीनामा दिला पाहिजे. मुंडे जोपर्यंत राजीनामा देणार नाहीत तोपर्यंत लढायला हवं. Anjali Damania यांनी हे प्रकरण चांगलंच लावून धरलंय, त्यामुळे हे प्रकरण dhananjay mundeंच्या चांगलंच अंगलट येणार असं दिसतंय. कारण तिसरं, walmik karad dhananjay munde यांचे आर्थिक संबंध. राजकारण्यांचा वरदहस्त असेल तर रंकाचाही राव होतं याची अनेक उदाहरणं आपण आजवर पाहिली आहेत. वाल्मिक कराडही त्याला अपवाद नाही असं दिसतंय.
suresh dhas यांच्या दाव्यानुसार वाल्मिक कराडची बीडमध्ये 50 एकर, बार्शी तालुक्यात 45 एकर, सोनपेठ तालुक्यात 50 एकरच्या आसपास तर माजलगाव परिसरात 40 ते 50 एकर जमीन आहे. पुण्यातील मगरपट्टा सिटीत फ्लॅटचा एक अख्खा फ्लोअर, याशिवाय धनंजय मुंडेंसोबत अनेक व्यवसायात पार्टनरशिप आहेत असा दावा धस करतात. याशिवाय वाल्मिक कराडचे 100 बँक अकाउंट आणि 17 मोबाईल नंबरही आहेत असं धस सांगतात. गेल्या 5 वर्षात कराडची संपत्ती एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढली की कराडला 2 महिन्यांपूर्वीच ईडीने नोटीस पाठवली आहे. suresh dhas यांनी खळबळजनक दावा करताना म्हटलंय की कराड हा 1.5 कोटींच्या प्रॉपर्टीचा मालक आहे. दमानिया यांनी मुंडे आणि कराड या दोघांची एकत्रितपणे 88 एकर जमीन असल्याचे आरोप केलेत. तशी कागदपत्रेही त्यांनी सादर केली आहेत. त्यामुळे गेल्या काही वर्षातच कमावलेली ही गंगाजळी फक्त वाल्मिक कराडच नाही तर धनंजय मुंडेच्याही अंगलट येणार असे चिन्ह आहेत. dhananjay munde यांच्या राजीनाम्याची एकीकडे मागणी होत असताना आणि विरोधक धनंजय मुंडेंवर तुटून पडलेले असताना दुसरीकडे मात्र पंकजा मुंडे याबाबत मौन बाळगून आहेत. माध्यमांनी त्यांना याबद्दल विचारलं असता त्यांची प्रतिक्रियाही अतिशय बोलकी आहे. त्या म्हणाल्या, मी न बोलण्याचं काय कारण आहे सांगा. 5 वर्ष या राज्याच्या राजकारणातून मी बाहेर आहे, तर मी याच्यामध्ये काय उत्तर देऊ? कोण अधिकारी कोणाचे आहेत, कोण अधिकारी कुठून आलेत, हे मी आणलेत का? तेव्हाच्या मुख्यमंत्र्यांनी, तेव्हाच्या उपमुख्यमंत्र्यांनी, तेव्हाच्या पालकमंत्र्यांनी, तेव्हाच्या यंत्रणेने ते आणलेत. आता ह्याचा उल्लेख करणं माझ्या राजकीय उंचीला अपेक्षित नाही आहे. खरं तर walmik karad हे नाव परळी बीडमध्ये सतत चर्चेत असलेलं नाव. या भागात त्यांना प्रति dhananjay munde, प्रति पालकमंत्री अशा नावाने ओळखलं जातं. dhananjay munde यांचा शॅडो मॅन अशी त्यांची ओळख आहे. त्यानंतर झालेल्या हत्याकांड आणि खंडणी प्रकरणात हे नाव मात्र आत्ता महाराष्ट्रभर गाजतंय. त्याआधी पंकजा मुंडे यांनी दसरा मेळाव्यात कराड आणि dhananjay munde यांचे संबंध जगजाहीर केले होते. त्यामुळे पंकजा मुंडे यांनी या प्रकरणातून अंग काढून घेणं किंवा जाणीवपूर्वक दूर राहणं पसंत केलंय असं दिसतंय. त्याशिवाय suresh dhas यांनी देखील राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा अजित पवार यांची भेट घेतली. त्यामुळे dhananjay munde सध्या एकाकी पडलेत अशी परिस्थिती आहे. राज्यात मंत्री झाल्यावर बीडचा पालकमंत्री कोण असणार या चर्चेत सर्वात पुढे असलेलं dhananjay munde यांचं नाव या सगळ्या प्रकरणात अडकलं. त्यामुळे पालकमंत्री तर दूरच, पण आता dhananjay munde यांचं मंत्रिपद तरी वाचणार का अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे dhananjay munde यांचं राजकारण सध्या क्रिटिकल स्टेजला आहे एवढं मात्र नक्की. आगामी काळात dhananjay munde या प्रकरणातून सही सलामत सुटतील की बुडत्याचा पाय खोलात अशी परिस्थिती होऊन आणखी धक्कादायक खुलासे होतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.